हिंगोली जिल्ह्याच्या कळमनुरी तालुक्यातील पूर येथील शासकीय गुत्तेदार बालाजी नारायण वानखेडे हे गावामध्ये सोहम कन्स्ट्रक्शन जलजीवन मिशन अंतर्गत काम करत असताना एका महिलेने त्यांच्या विरुद्ध कळमनुरी पोलीस स्टेशन येथे विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने हा गुन्हा रद्द केलाय. या खटल्यात बालाजी वानखंडे यांच्याकडून ॲडव्होकेट शशिकांत लोंढे यांनी काम पाहिले, तर त्यांना विष्णू भाकरे पाटील यांनी मार्गदर्शन केले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, कळमनुरी.
पूर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील जलजीवन मिशन योजनेचे काम चालू होते. सोहम कन्स्ट्रक्शनचा मालक मी स्वतः बालाजी वानखेडे, जे की जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळ जोडणीचे काम करत असताना पाईपलाईन टाकण्यासाठी अतिक्रमण आडवे आलेले असताना संबंधित यंत्रणेंना अतिक्रमण काढण्यासाठी वेळोवेळी अर्ज देऊनही कुठलीही कार्यवाही संबंधित अधिकाऱ्याकडून झालेली नाही. उलट त्यांनी माझ्यावर आर्थिक बदनामकी करण्याच्या हेतूने, मला संपवण्याच्या हेतूने एक राजकीय सूडबुद्धीतून माझ्यावर कटकारस्थान रचून खोटा गुन्हा जो की 31/10/2022 रोजी रचला होता, त्यावर माझे 10/1/2023 रोजी कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत राजकीय लोकप्रतिनिधीच्या दबावात येऊन तिथे गुन्हा नोंदवण्यात आला. सदरील गुन्हा हा खोटा असल्याने त्या गुन्हावर मी हतबल झालो होतो. परंतु माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद येथे न्याय सत्य हे परेशान होते परंतु पराजित होत नाही या भावनेतून न्यायव्यवस्थेवर असलेल्या विश्वासावर मी ठाम असून त्यांच्या तिथे मी धाव घेतली आणि शशिकांत लोंढे ॲडव्होकेट यांनी माझी बाजू भक्कम मांडून मला 15 डिसेंबर रोजी न्यायालयाने त्या जो FIR आहे, गुन्हा आहे माझा 10/2023चा हा रद्दपात्र ठरवलेला आहे आणि मला खऱ्या अर्थाने जे सत्याचा विजय झालेला वाटतो. परंतु जोपर्यंत सत्याचा विजय होणार नाही की जे असे कर्तव्यदक्ष अधिकारी असायला पाहिजे, परंतु तो कर्तव्यात कसूर करत आहेत, अधिकार व कर्तव्य विसरलेले आहेत, त्यांच्यावर जोपर्यंत कार्यवाही होत नाही, जे वरिष्ठ अधिकारी त्यांच्यावर कारवाई करत नाहीत, तोपर्यंत माझा पूर्ण विजय होणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.